मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज दिनांक आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. कार्तिकी वारी निमित्त पालखी तळावर वाखरीमध्ये म्हशीचा बाजार हा चांगल्या पद्धतीनं भरायला सुरुवात झालेली आहे आणि एकादश आहे, म्हणजे उद्याच आहे एकादश दोन तारखेला. तिथनं हा बाजार एक तीन ते चार दिवस राहतो. तर ज्यांना कोणाला म्हशी घ्यायच्या झाल्या, बैल खोंड घ्यायची झाली तर आपण आवर्जून या पालखी तळावर या आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काय सांगताय एकीचं तरी?
त्याचं सांगतो बा, हा एक तीस तीस हजार
एकीचं तीस हजार रुपये का? किती महिन्याचे हे काय?
वर्षा ती वर्ष
वर वर्षा वर्षाचे आहेत म्हणते ती.
ही वर्षे नाही तरी दोन्ही बी हाली राहते ती पड्यात.
बरं, एक रेड आहे का यातला? हे दोन्ही पण हाल्याच आहेत पल्लीकडले आणि हे रेडी आहे.
हा
बरं ठीक आहे. तीस हजार रुपये सांगितले ना एकीचे?
हा हा
तीस हजार रुपये सांगितलेत मालकांनी एकीचे. यात यात काहीतरी आकड्यामध्ये करचाल की तुम्ही अजून काय तर कमी करतील म्हणलेत मालक.
होय होय, कमी जास्त होत.
ही दोन्ही पण रेडेच आहेत आणि एक रेडी आहे यातली. ठीक आहे, मला मालक मोबाईल नंबर द्या आपला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न शेहेचाळीस सत्तर.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न सेहेचाळीस सत्तर. तुम्ही बघून घ्या. ही बोरी आपल्याकडलीच आहे का?
हा, बोरी आपल्याकडे.
बोरीचं काय सांगते?
बोरीचे सत्तर हजार रुपये सांगतो.
सत्तर हजार रुपये. कशी आहे का आपण आहे कशी आहे?
का म्हणजे आता लावून एक दोन महिने झाले.
म्हणजे लावून दोन महिने झालेले आहेत.
हा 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 पहिला
बरं, पहिल्या रूममध्येच येते. कसे आहे दाताला हे?
ती अं, दोन जाते वास
दोन दाती. बरं ठीक आहे, चालतंय. सोडायची काय सांगताय हिचं?
म्हणजे सोळा होईल अं, सातशे किंवा पंचावन्न.
किती? साठ किंवा पंचावन्नच्या दरम्यान. बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. यामधल्या रेड्याची काय सांगताय?
रेड्यात पासष्ट सांगतो.
पासष्ट. कसं आहे दाताला काय?
वासरा चार जातात.
दाताला चार दात आहे. मालकांनी पासष्ट हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. ही काय रेडी का रेडा?
हा, रेडी जायची आदत आहे ती वासरा.
बरं, आदत आहे ती का?
हा, तिचं सांगतोय सत्तर हजार.
हिचं काय सांगताय? सत्तर हजार. ही कशा किती किती वर्षाची काय?
ते म्हणजे आता वर्षा पुढे लागून निघले ते वासरा.
बरं, लागून निघलेली आहे ते.
हा, निघले.
बरं ठीक आहे. आणि ह्या बारकीचं काय सांगताय?
बारकी सांगतोय तीस हजार.
तीस हजार रुपये. आता ही ज्या किमती सांगितली तुम्ही सत्तर, तीस, साठ, ह्याच्यामध्ये काय तर कमी करचाल की?
हा हा होय होय.
बरं बरं ठीक आहे, चालतंय. मला मोबाईल नंबर अजून एकदा सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न शेहेचाळीस सत्तर.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न सेहेचाळीस सत्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. तर ज्यांना कोणाला रेडे असतील किंवा रेडी असतील किंवा म्हशी घ्यायची असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ते फोन करते तुम्हाला. हजार. कसं आहे दाताला काय?
दाताला साईड ती.
दाताला सहा दाती आहे. मालकांनी नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. दाताला सहा दाती. किती आणले रे रेडे?
रेड तीन आणलेलं आणि दोन म्हशी.
बरं, रेडे तीन आणलेले, दोन म्हशी. सोडायचं काय सांगता याचं?
काय होईल व्यवहाराला कमी जास्त झाल्यावर.
व्यवहाराला काय तर होईल म्हणते. बघून घ्या तुम्ही शरीर याचं. ठीक आहे. मालक मोबाईल नंबर द्या आपला.
सत्याऐंशी सदुसष्ट चोपन्न बावीस बत्तीस बत्तीस.
सत्याऐंशी सदुसष्ट चोपन्न बावीस बत्तीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या रेडा तुम्ही. असा जर रेडा कोणाला घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चेहरा वगैरे बघून घ्या.
ठीक आहे, चालते मग. एक दहा. कसा आहे दाताला? दाताला कडदात आहे. जरा मागणं मारता, जरा साईडला आपण दाखवू. एक दहा मालकाने किंमत सांगितलेली आहे, दाताला कडदात आहे. बरं, ठीक आहे. सोडायची काय सांगताय? जागेवर एक लाखाला होईल मग ते. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला. नव्याण्णव एकवीस झिरो सात एकोणऐंशी चोवीस. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दाताला कसा आहे म्हणलं? कडदात करते. बघून घ्या रेडा तुम्ही. जातीला कुठला आहे तो मालक? पंढरपुरीमध्ये येतो म्हणते, गवळारूमध्ये. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एकच रेडा आणलाय का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तर ज्यांना कोणाला असा हा माल घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगताय किंमत? हां, एक साठ.
एक एक साठ.
बरं, कसं आहे दाताला काय?
चार दाती.
दाताला चार दाते आहे. एक साठ किंमत सांगितलेली आहे मालकांनी किंमत ह्याची.
माग तर चार चार दाती.
दाताला चार दाते, न व्यवहार बी चालू आहे, नोट वगैरे दिलेली आहे.
हा, एक साठ.
काय करायचं एवढं सांगा.
बोला, तुम्ही बोला. हा,
कुठलं गाव मामा आपलं?
दामाजी कारखाना मुडवी.
बर, दामाजी कारखाना, मंगळवेढा.
हा, मंगळवेढा.
ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय?
लास्ट डेट किती आहे?
दीड पर्यंत देऊ की.
आवरा दीड कुठं दीड
त्याच्या आतमध्ये काय करचाल घ्या अजून व्यवहाराला.
बघू की काय त्याच्या.
कसं आहे ते नाकाडामध्ये येतोय काय?
नाकाडा प्युअर नाकाडा.
बरं, बघून घ्या, नाकाडामध्ये येतो म्हणते. ठीक आहे, चालते. दाताला किती आहे म्हणलं?
चार दात.
चार दात आहे. बरं, ठीक आहे.
सांगा कोल्हापूर.
कोल्हापूरची पार्टी आहे, मागा लागलीत, व्यवहार बी चालू आहे. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट बासष्ट सत्तेचाळीस झिरो आठ.
सत्त्याण्णव त्रेसष्ट बासष्ट सत्तेचाळीस झिरो आठ. जरा चालवून दाखवा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर कोणाला असा रेडा घ्यायचा झाला, तुम्ही बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. अं, काय सांगताय मालक हिचं? दोन लाख. चारा इकडे करा. मालकाने सांगायची किंमत दोन लाख रुपये सांगितलेली आहे. चेहरा इकडे करा. कसं आहे दाताला काय? बरं, दाताला सहा दाती आहे म्हणते. कुठलं गाव आपलं? मौद. शेतकरी आपण. बरं, ठीक आहे. सांगायची किंमत दोन लाख सांगितली, सोडायची काय सांगताय? गिऱ्हाईकाच्या ह्याच्यावर म्हणजे तुम्ही आकड्यात काहीतरी कमी करचाल. कुठला येतो जातीला? कुठला येतो हा? हरियाणा मोरामध्ये येतो म्हणते रेडा हा. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर. नव्याण्णव बावीस एकोणचाळीस किती साठ सत्तर. लावून टाका. मालकांनी या रेड्याची किंमत सांगितली, लावून टाका, लावून टाका. तर बघून घ्या, रिंगवाला जर जातात जा, जर असा रिंगवाला जर कोणाला रेडा घ्यायचा झाला तर अं, बघून घ्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
मागे सारखे तो तिथं नवीन.
हां, बघून घ्या रेडा तुम्ही.
का? बरं बरं काय सांगताय किंमत? आठ लाख. कसं आहे दाताला काय संपलेलं आहे? ह्याची आठ लाख एवढी किंमत का सांगितली, म्हणजे काय वैशिष्ट्य काय? ह्याची आठ लाख एवढी किंमत का सांगितली, म्हणजे वैशिष्ट्य काय? जातीवंत आहे. बर, आता तुम्ही सांगायची किंमत सांगितली आठ लाख, सोडायची काय सांगताय?
काय सहापर्यंत.
सहा पर्यंत येतील ह्याला एवढे? बरं ठीक आहे, बघून घ्या.
जातवंत आहे ते प्युअर.
जातीवंत प्युअर आहे म्हणते. खाली घेणार आहे ना? खाली घेणार आहे ना? येऊ द्या खाली, येऊ द्या. सहा लाख अपेक्षा आहे म्हणते त्यांची, सांगायची किंमत आठ लाख रुपये सांगितलेली आहे. कुठला जातीवंत प्युअर म्हणजे कुठला येतो जातीला?
Pandharpuri.
पंढरपुरीमध्ये येतो का? बरं, आपला मोबाईल नंबर द्या मला असला तर.
Double nine seven two
Double nine seven two one nine double four seven five. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या रेडा तुम्ही, दाताला संपलेला आहे म्हणतेत. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दीड लाख रुपये का? जरा थोडं एक मिनिट. मालकाने दीड लाख रुपये या रेड्याची किंमत सांगितलेली आहे. वडताय जरा तिकडं, बघून घ्या. कसं आहे दाताला काय? दाताला आदत आहे म्हणते, बघून घ्या, बच्चा आहे अजून. ठीक आहे, सांगायची किंमत दीड लाख सांगितली, सोडायची काय सांगताय मालक?
काय कमी जास्त होईल.
व्यवहाराला करचाल. बरं ठीक आहे. किती आणलेत रेडे टोटल?
सहा.
सहा रेडे आहेत. बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
सत्याहत्तर एकोणीस पंच्याण्णव एकोणसाठ बावीस.
सत्याहत्तर एकोणीस पंच्याण्णव एकोणसाठ बावीस. बघून घ्या रेडा तुम्ही, लावा. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा आदतमध्ये घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या शरीराचं. ठीक आहे, चालेल. सांगताय अलीकडली?
कोणते या म्हशीचं
हां,
जे वाच वाट आहे एक चाळीस सांगतो.
बास बास बास. हां, अलीकडली.
हा,
बर, ए भास्कर, पलीकडलीच काय सांगताय?
सव्वा लाख सांगतो.
सव्वा लाख. ठीक आहे. किती वेळ किती वेळ त्याची त्या दोन्ही?
हा,
किती वेळ किती वेळ त्याच्या दोन्ही? जागेवर थांबू.
हे हे तिसऱ्यांदा आहे आणि हे दुसऱ्यांदा आहे.
हां, वेलेले आहेत का ही दोन्ही पण?
भाऊ गेलेले आहेत दोन्ही पण.
बर, दाताला दाताला कशी येतात ही? लाव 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 लाव.
हे जुळले, ते बी जुळले.
हां, आणि ती पलीकडली? बर ठीक आहे. दुधाला कशी चालू आहेत आता?
दहा लिटर दूध आहे दोघीला बी.
दोन्हीला बी दहा लिटर दूध आहे म्हणतात. खाली काय रेडा रेडी?
तिला किती आहे?
बर, आणि पलीकडलीला?
तिला बी किती आहे?
बर, दोन्हीला पण रेडीच आहे आणि दोन्ही टायमाचं दहा लिटर सांगितलंय दूध.
हो,
बरं ठीक आहे. सोड्याची किमती काय सांगताय व्यवस्थित सांगा, व्यवहाराला काय तर करचा लाकडा.
काय मागं पुढं होईल का? कर चाल, मागं पुढं होईल.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
माझं काय शहाण्णव झिरो चार पन्नास चाळीस एकोणपन्नास.
शहाण्णव झिरो चार पन्नास चाळीस एकोणपन्नास. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा खात्रीशीर वेलेल्या जर म्हशी घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आणलेत मालक टोटल म्हशी आपण सहा आणलेत.
सहा आणल्या.
गाभण किती आहेत यातले?
आपण ह्यातनं त्या दोन आहेत बघा कडाशा.
पलीकडले दोन गाभण आहेत. कितवे किती वेळ त्याच्यात या?
ही दुसऱ्यांदा आहे आणि ती पहिला आहे.
बर, ही दुशांत आहे आणि ही पहिला रो आहे. ठीक आहे. आणि दुधाला कशी चालू आहेत आता या?
ही पहिल्या त्याला दहा अकरा लिटर पिळलेली आहे.
पहिला वेताला दहा अकरा लिटर. आणि पली हिला कसं चालू आहे दूध काय?
ही पहिल्यांदा आहे आता. ही अजून इली नाही.
येलेलं नाही का? बरं, साधारण किती टायमिंग आहे तिला?
साधारण तरी बी तिला एक महिना टाइम आहे.
बरं, आणि ही जे बाकीची गाभण आहेत का?
ही गेलेली आहे.
बरं, इलेली आहे का?
ही पण का? ही ही काल रात्री लिहिली काय खाली?
हा, ही पण इली आहे. काल रात्री इली आहे.
रेडा रेडी?
रीड आहे.
रेडी. बर, ठीक आहे. ही?
ही पण इलेली.
बर, हिचं काय?
हिला हळदून पंधरा दिवस झाले, तिथं रेडी आहे.
बर, आणि दुधाला?
दुधाला बारा लिटर दूध आहे.
बर, आणि ही काय बारकीचं काय सांगताय?
ते तरी बी एकतीस हजार रुपये किंमत सांगितली.
बर, किती वर्षाची आहे काय?
हे एक वर्ष दीड वर्षाची आहे.
बर, एक वर्षाची. आता बा या म वेलेल्या मशीनच्या किमती सांगा की मला जरा.
वेलेल्या म्हशीची हिची सव्वा लाख सांगितलं.
बरं, सव्वा लाख. हां.
हिची एक चाळीस सांगितले.
एक चाळीस. हां.
ती दुसऱ्यांदा आहे ती त्या गाभांची सांगितली दीड लाख.
हां. बरं, पहिला रुची. बरं, एक सत्तर.
तिची एक सत्तर सांगितले.
आता ह्या ज्या किमती तुम्ही सांगितलेल्या आहेत या आकड्यामध्ये काहीतरी कमी करचाल की तुम्ही?
बैठकीला बसलो कमी.
हं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
नव्वद पंच्याहत्तर झिरो सात त्र्याऐंशी एकोणचाळीस.
नव्वद पंच्याहत्तर झिरो सात त्र्याऐंशी एकोणचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. मी जरा थोडा कास दाखवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे जेणेकरून कळेल. एकच मिनटं, बघून घ्या कास वगैरे, कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या, गाभण वेलेल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. म्हशी आणलेत का?
हा, पाच.
यात गाभण किती आहेत आणि वेलेले किती आहेत?
गाभण दोन आहेत.
गाभण दोन आहेत आणि बाकीचे वेलेले आहेत.
येलेले.
वेलेले किती अं, कुठले आहेत?
हे वाले येलेले लाईन आहे.
ही वेलेली लाईन आहे का?
ते गाभण आहे.
ही दोन गाभण आहेत. ठीक आहे. ह्यांना वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
पंधरा पंधरा दिवस.
पंधरा पंधरा दिवस गेले. किती वेळ त्याची द्या?
ते तिसरं तिसरं.
तिसऱ्या तिसऱ्या. तरी दुसऱ्या वेताला काही चालली दुधाला?
ते दहा दहा लिटर.
दहा दहा लिटर. बरं, ठीक आहे. दाताला कशी असतील?
सायदा ते जुळलेले चार.
बरं, आता ही दुधाला किती चालू आहे ही?
दहा अकरा लिटर आहे.
अकरा लिटर. किती वेळ येते ही?
दुसरं आहे.
दुसरं. खाली काय रेडा रेडी?
रेडा आहे.
रेडा. हिचं काय सांगताय?
पंचवीस.
हिचं हिचं गारोळ गारशीचं पावणे दोन लाख.
तिचे पावणे दोन.
हिचं वेत किती आहे?
तिसरं आहे.
तिसरं. बरं, ठीक.
ते दुसरं आहे.
बरं, ही दुसरं आहे. आता दुधाला किती चालू आहे ही?
ठीक आहे अजून.
ठीक आहे का?
चार चार ठीक आहे.
काय आहे खाली?
दीड आहे.
पलीकडली?
दीड आहे.
बरं, ठीक आहे. आता या ज्या साधारण किमती काय चालू आहेत आणि कमी आणि जास्त मध्ये काय किमती सांगताय?
दीड लाखाच्या आसपास.
दीड लाखापासून सुरुवात आहे. बरं, ठीक आहे. त्यात काय जर कमी करचाल की तुम्ही आकडा?
होय.
ठीक आहे. मी जरा कास दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला.
आता पिळेत.
हां, नाही असू द्या, तरी पण पिळलेले आहेत म्हणते, तरी पण मी तुम्हाला कास दाखवतोय. पिळलेले आहेत ही.
हा हा.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या म्हशी. मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर आहे.
मोबाईल सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस अडुसष्ट चौतीस मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
तुमचा आहे की नंबर?
या आकड्यामध्ये पण मालक काय तर कमी करतो म्हणलेले आहेत. सांगायची किमती तिने सांगितलेली आहेत. तर ज्यांना को अशा ज्यांना कोणाला अशा गाभून किंवा वेलेल्या म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय मालक किंमत? बस बस.
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये का? किती वेंद आहे? किती वेंद आहे?
नाही, दुसऱ्या येत आहे सायदा ती.
दुसऱ्या वेताला सहा दाती आहे म्हणते. ठीक आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
आणि दहा दिवस बाकी.
दहा दिवस गेले का? तरी पहिल्या रोला किती चालली दुधाला?
पाच पिळले ना.
पाच लिटर एका टायमाला का?
हा, एखादा माल.
एका टायमाला. राहू दे, राहू दे जागेवर. एका टायमाला पाच लिटर पिळलेली आहे म्हणते. बरं, सोडायची किंमत काय सांगताय?
एक दहा पर्यंत.
एक दहा. त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहाराला अजून?
कमी बस.
ठीक आहे. शेतकरी ना आपण? ठीक. मला मोबाईल नंबर द्या असला तर लावा.
त्र्याण्णव छप्पन अकरा छप्पन.
त्र्याण्णव छप्पन अकरा छप्पन. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर अशी बोरीमध्ये जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या भाऊ. ठीक आहे. आणि हिच हिचं काय सांगताय मालक?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. हिला जरा मागणं मारा, कास वगैरे दाखवू. किती वेंदा आहे ही?
दुसऱ्या आहे सायदा.
दुसऱ्यांदाच आहे, सहा दाते आहे म्हणते. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईल का? पहिल्यावर लगेच चालली तरी दुधाला?
चार लिटर.
चार लिटर चाललेली आहे. पण दाताला सहा दाती आहे म्हणलं ना?
हम्म, सहा हजार.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या अजून एकदा.
त्र्याण्णव छप्पन
त्र्याण्णव छप्पन अकरा छप्पन अठ्ठेचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. ही अशी काळी आणि ही बोरीमध्ये जर कोणाला घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हम्म. हा
आकड्यामध्ये मालक काय तर कमी करतो म्हणलेले.
हा.
ठीक आहे.